तर uddhav thackeray सध्या delhi दौऱ्यावर आहेत. उद्धव ठाकरेंनी पत्रकारांसोबत केलेल्या अनौपचारिक गप्पांमध्ये देशातील राजकीय घडामोडींवर चर्चा झाल्याची माहिती मिळतेय. शिंदे गटात आम्हाला मदत करणारे काही जण असल्याचा खुलासा देखील ठाकरेंनी या अनौपचारिक गप्पांमध्ये केलाय. उलट ज्यांच्याकडून मदतीची जास्त अपेक्षा होती त्यांनी गद्दारी केली असं देखील ठाकरे म्हणाले आहेत. दरम्यान मुख्यमंत्रीपद गेल्यानंतरही काँग्रेस आणि राष्ट्रवादी आम्हाला तोच सन्मान देतात, मात्र भाजप हा खुनशी वृत्तीचा पक्ष असल्याची टीका त्यांनी केली आहे. दुसरीकडे मुख्यमंत्री आणि sharad पवारांच्या भेटीत काय चर्चा झाली हे आम्हाला माहिती नसून sharad पवारांची अदानींबाबत काय भूमिका आहे हे सुद्धा त्यांनी आम्हाला सांगितलं नसल्याचं देखील ठाकरे म्हणाले आहेत. बांगलादेशमध्ये सध्याची परिस्थिती निर्माण झाली आहे ती परिस्थिती पाहता अनेकांचे पळतीचे दोर कापण्याची गरज असल्याचं देखील ठाकरे गट आणि ठाकरे गटाकडून आणि ठाकरेंनी म्हटलेलं आहे. तर uddhav thackeray यांनी अनौपचारिक पत्रकारांबरोबर गप्पा केल्या, त्या गप्पांमध्ये अनेक खुलासे त्यांनी यावेळेस केलेले आहेत. तर देशात बांगलादेश सारखी परिस्थिती निर्माण झाल्यास पळतीचे दोर कापावे लागतील असं गप्पांच्या माध्यमातून ठाकरेंनी विधान केलंय. तर शिंदे पवारांच्या बैठकीत काय चर्चा झाली हे आम्हाला माहिती नाहीये. sharad पवारांनी आतापर्यंत अदानींबाबत आपली भूमिका स्पष्ट केलेली नाहीये असं देखील ते म्हणाले आहेत. तर सरकार चालवताना पवारांसोबतच अशोक चव्हाणांसारख्या अनेक नेत्यांनी सहकार्य केलं. मुख्यमंत्रीपद गेल्यावर सुद्धा काँग्रेस आणि राष्ट्रवादी मधील अनेक नेत्यांनी मला मानसन्मान दिला असं देखील uddhav thackeray यांनी म्हटलेलं आहे. ज्यांच्याकडून मदतीची अपेक्षा जास्त होती त्यांनीच गद्दारी केली. पक्षातून बाहेर गेलेले तिकडचेच राहून आम्हाला तिकडेच राहून आम्हाला मदत करू शकणार नाहीयेत असा देखील सवाल त्यांनी उपस्थित केला आहे. तर पक्षातून बाहेर गेलेले परत येऊ शकतात का या प्रश्नावरती ठाकरेंनी उत्तर दिलंय.